तुर्या ते महाकारण नाही नाही जेथे दर्शनाचे मते माझा मीच. गोलाट त्रिकुट श्रीहाटातील महाकारणाची मात जेथे नाही. क्षर अक्षर अनाक्षर नाही कुटस्थ सर्वही प्रसवला. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञानविज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक 26 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी 7व्या अध्यायामध्ये या श्लोकावर केलेलं भाष्य ओवी क्रमांक 161 याचं आज आपण चिंतन करणार आहोत. वेदाहं समतीतानि वर्तमानानि च अर्जुन भविष्यानि च भूतानि मां त्वं वेद न कश्चन. भगवंत या ठिकाणी खेद व्यक्त करताहेत की मी सर्वांना ओळखतो. भूत, वर्तमान, भविष्य तिन्ही काळ आणि या संपूर्ण सृष्टीमध्ये त्रिजगतामध्ये जे जे आहेत त्या सर्व जीवांच्या प्रती माझी एकात्मताची भावना आहे. मी सगळ्यांनाच ओळखतो, माझ्या ठिकाणी भेद कोणाविषयीही नाही. परंतु दुर्दैव मला मात्र कुणीही ओळखत नाही, बहुतांश लोक मला ओळखत नाही. या ठिकाणी खेद व्यक्त करतायत भगवंत. जितके प्राणी वावरत आहेत, भविष्याणी च भूतानी माम तुम वेद न कश्चन. अर्जुना, मी पुरुषोत्तम भगवान आहे. भूतकाळात घडलेलं सर्व काही, वर्तमान घडत असलेलं आणि भविष्यात घडणारं सर्व काही मी जाणतो. भगवंत म्हणतात मी सर्व जीवांना जाणतो, परंतु मला कुणीही जाणत नाही. या ठिकाणी साकार आणि निराकारवादाचा प्रश्न स्पष्टपणे भगवंत मांडत आहेत. माया वा यांच्या मताप्रमाणे जर भगवान श्रीकृष्णाचं रूप प्राकृत असतं तर साधारण जीवाप्रमाणेच देहांतर झाल्यावर त्यांनाही सगळा विसर पडला असता महाराज. परंतु तसं घडत नाही. मायावादी म्हणतात की भगवंत हे प्राकृतिक याच्यानं प्राकृतिक गुणधर्मानंच त्यांचं जन्म झालेला आहे. ठीक आहे, मानव देह त्यांनी धारण केलेला आहे, हेही ठीक आहे. पण खरंच जर ते सर्वसाधारण असते तर त्यांना मागच्या जन्माचं काही आठवलं नसतं महाराज. ते अजन्म आहेत. आणि चौथ्या अध्यायामध्ये भगवंत तर स्पष्टपणे सांगतात की बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव च अर्जुन तान्यं वेद सर्वाणि न तं वेत्त परंतप. अरे अर्जुना, युगायुगानं आपण या ठिकाणी आलेलो आहे, ते सर्व मला आठवतं भगवंत म्हणतात. तव श्रीकृष्ण म्हणे पंडुसुता तो विवस्वतू जई होता तई आम्ही नसो ऐसी चित्ता भ्रांती जरी तुझ तरी तुबा हे नेनसी जन्मे आम्हा तुम्हाशी बहुते गेली परी न जाणशी आपुली तू. तुला ते आठवत नाही अर्जुना. मी जेने जेने अवसरे जे जे होणे अवतरे ते समस्तही मज स्मरे धनुर्धरा. आतापर्यंत जितके अवतार झाले आहेत, ज्या ज्या अवतारात मी जे जे कार्य केलेलं आहे त्या सर्वांचं मला विस्मरण झालेलं नाही. कारण मृत्यू भगवंताला नाहीच आहे महाराज. भगवंत आजन्मा आहे, अच्युत आहे. परंतु हेच भगवंताचं स्वरूप भगवंत म्हणतात मांतुम वेदन कश्चन, बहुतांश लोकांना मी कळत नाही. काल आपण चिंतन केलं की श्रीकृष्ण अवतारामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्ण सर्वांच्या समोर होतेच. गोकुळापासून होते, मथुरेत होते, द्वारकेत होते, कुरुक्षेत्री होते. पण किती जणांना ते कळाले हो? काहींना कळून वळले नाही, काहींना तर ओळखूच आले नाही हे भगवंत आहेत म्हणून. ते जर ओळखू आले असते तर काय ताकद होती महाराज त्यांच्या पुढं गर्वानं दुर्योधनाची बोलायची, त्याला अटक करा हे म्हणायची ताकद झाली असती का? याचाच अर्थ भगवंताला ते ओळखू शकले नाही. आणि भगवंत या श्लोकामध्ये तेच सांगतायत की वेदां समतीतानि वर्तमानानि च अर्जुन. समतीतानि म्हणजे भूतकाळ. अर्जुना भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यत आणि भविष्य, भविष्याणी च भविष्यकाळ सुद्धा, भूतानी मांतुम वेदन कश्यन, सगळं मी ओळखतो, जे जे या ठिकाणी आहे ते सर्व मला परिचित आहेत, परंतु मला मात्र सर्वच ओळखत नाही.
काही मोजकेच फक्त ओळखतात. जसं कालच्या चिंतनात पाहिलं आपण की द्रौपदीच्या 999 साड्या झाल्यानंतर भगवंताला प्रश्न पडला, आता हिला काय द्यावं? त्यावेळेस स्वतःचा पितांबर सोडला भगवंतानी आणि द्रौपदीच्या अंगावर टाकला. त्याही पितांबराला दुःशासन ओढणार, तेवढ्यात भीष्म महाराजांनी ऐलान केला की दुःशासन खबरदार, पितांबराला हात लावू नको, तो भगवान श्रीकृष्णाचा जळून खाक होशील. आणि पितामह ज्या अर्थी सांगतायत त्या अर्थी त्यात काहीतरी तथ्य आहे समजून दुःशासनानं पितांबराला हात लावला नाही आणि वस्त्रहरण त्या ठिकाणी थांबलं. मला हेच सांगायचं आहे की दुःशासनाला जर भगवंत कळाला असता तर द्रौपदीच्या या साडी वस्त्र दानामध्ये द्रौपदीला जे वस्त्र पुरवलं आहे त्या वस्त्र पुरवण्यामध्ये भगवंतच आहे हे त्याला कळून चुकलं असतं, थांबला असता तो त्याच ठिकाणी. परंतु भीष्मांना सांगावं लागलं की ते भगवान श्रीकृष्णाचा पितांबर आहे आणि त्याला स्पर्श करशील तर जळून जाशील. म्हणजे ते त्यांच्यात काय ताकद आहे हे भीष्म महाराजांनी मान्य केलं आहे. अग्रपूजेच्या मानाच्या वेळेसही शिशुपालाने विरोध केला, इतर अनेक रथी महारथींनी विरोध केला, परंतु भीष्म महाराजांनी समर्थन केलेलं आहे, कारण त्यांना कळाला होता हा भगवंत आहे. म्हणून भगवंत सांगतात की मोजक्याच लोकांना माझं स्वरूप कळतं. आणि यावर भाष्य करताना माऊली 7व्या अध्याय ज्ञानेश्वरी 161 क्रमांकाने म्हणतात, येथे भूते जिये अतीतली तिये मीची होऊनी ठेली आणि वर्तती आहाती जेतुली तीही मीची. भगवंत या ठिकाणी सांगतायत की या जगतामध्ये आतापर्यंत जितके काही प्राणी होऊन गेले किंवा आता सध्या जे काही तुम्ही पाहतात सजीव सृष्टी किंवा पुढे जे काही होणार आहे ते सगळं मीच राहणार आहे, मीच होतो, मीच आहे आणि मीच राहणार आहे. आत्मारूपानं मी त्यांच्यात स्थित आहे, ते माझेच अंश आहे, माझ्यापेक्षा वेगळे नाही. मीच होऊनी पांडवा आणि करीतसे माझी सेवा, परी तो नवलाहो असे सांगावा ऐक. अरे बाबा, नाथ बाबा सुद्धा मीच आहे आणि नाथाच्या घरी चंदन उघडून देणारा श्रीखंड्याही मीच आहे. मीच होनी पांडवा करीतसे माझी सेवा.
या संपूर्ण जीवसृष्टीमध्ये मीच अवतारित झालेलो आहे आणि मी फक्त हा खेळ मांडला आहे, भगवंत सांगतात. आणि त्या खेळातून जो पास होतो, ज्याला स्वस्वरूपाची जाण होऊन भगवंत स्वरूपाची जाण होते, त्याला भगवत धामाची प्राप्ती अनायासे होऊन जाते, तो मोक्ष होतो. या स्पर्धेतून तो बाजूला जातो, मोक्षाच्या प्रती, भगवंत धामाच्या प्रती जातो, पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये तो येत नाही. म्हणून भगवंत सांगतात की इथं असलेले हे माझ्यापेक्षा परके नाही. येथे भूते जिये अतीतली, तिये मीची होऊनी ठेली, आणि वर्तत आहाती जेतुली तीही मीची. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.